चालू वर्षाची संच मान्यता करण्याबाबत आपल्याला पत्र आलेलं आहे. तर ती संच मान्यता कशी करायची ते आता पहा. सर्वप्रथम आपण educationmaharashtra.government.in या वेबसाईटवरती गेल्यानंतर विभागीय लिंक या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला संच मान्यता पोर्टल ओपन करायचं आहे. संच मान्यता पोर्टल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला युजर ID password टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा अशी स्क्रीन येणार आहे. त्या ठिकाणी आपण ओके करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं आहे. इथं स्कूल इन्फॉर्मेशन आणि बघा इथं आपल्या शाळेची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्याला गेट स्कूल डाटा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा डाटा फेच्ड सक्सेसफुली म्हणजे ते आपल्याला सगळा डाटा या ठिकाणी आलेला आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे आणि ही माहिती चेक करायची आपण. जी काही आलेली माहिती आहे ती सगळी आपण चेक करून घेऊ शकता. आणि जरी या माहितीमध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर होममधून आपण बदल करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला वर्किंग पोस्टवरती जायचं आहे. वर्किंग पोस्टमध्ये टीचिंग अँड नॉन टीचिंग, त्याच्यामध्ये सगळी माहिती ही बाय डिफॉल्ट शालार्थवरून येणार आहे. तर गेट शालार्थ डाटाला क्लिक करायचं आहे. Data fetched successfully, okay. बघा या ठिकाणी शालार्थवरून डाटा आलेला आहे. 100% एडिट किती पद आहेत. आता वर्किंग पोस्ट आहे, कार्यरत किती आहे त्याप्रमाणे दिलेलं आहे. बघा शालार्थवरून या ठिकाणी तो डेटा घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला या ठिकाणी फायनलाइज करायचं. Okay, data finalise successfully. Okay, अशा प्रकारे ते या ठिकाणी ग्रीनमध्ये येणार आहे, डाटा is finalise. त्यानंतर तुम्ही लॉग आउट.